पोलीस स्टेशन या ठिकाणी अ, थोड्या वेळापूर्वी अपहरणाचा गुन्हा दाखल झालेला आहे. यामध्ये अ, जहीर अरुण शेख आणि अयान हरुण शेख या दोन युवकांनी, या दोन आरोपींनी एका दुचाकीवरून जाणारी आई आणि तिच्या मुलीच्या डोळ्यामध्ये आणि तिच्या भावाच्या डोळ्यामध्ये लाल चटणी टाकून त्यांची अ, गाडी त्या ठिकाणी अडवून त्यातील जे मुलगी आहे त्या एकवीस वर्षीय मुलीचं त्यांनी अपहरण केल्याबाबत भिगवण पोलीस स्टेशनला आता गुन्हा दाखल झालेला आहे. सदरची घटना घडल्यानंतर संपूर्ण जिल्हाभरामध्ये सर्वत्र नाकाबंदी लावण्यात आलेली अ, होती. तसेच काही टीम यासाठी रवाना करण्यात अ, आलेल्या आहेत. विविध टोल नाके आणि अ, रस्त्यावर असलेल्या नाकाबंदी याच्यातून अ, या दोन्ही आरोपीचा शोध घेण्याचा प्रयत्न अ, सध्या भिगवण पोलीस ठाणे करीत आहे. Thank you.
ही घटना कधी आणि कुठे घडली सर?
ही घटना आज सायंकाळी चार वाजता भिगवण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली आहे.
सर, या आरोपींचा सततच उपद्रव होतोय असं का लोकांमध्ये बाहेरच्या चर्चा आहे, सतत उपद्रव.
त्यांचं रेकॉर्डवर तर तसं काही आता आम्हाला चेक करावं लागेल, पाहावं लागेल.